हाय, हॅलो, नमस्कार. मी स्नेहा मिसाळ. स्वागत आहे आपलं माझ्या या नवीन ब्लॉगमध्ये. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तर आत्ता वाजलेत रात्रीचे 8 आणि दिवसभर मी व्लॉग नाही बनवला, कारण मी गेले होते आज बाळूमामांना आणि उद्या जायचं आहे मला सकाळी 8 वाजता मुंबईला. त्यामुळे आता रात्र झाली आणि मम्मीच्या घरी आणि हे बघा, मम्मीने काय केलंय माझ्यासाठी खायला.
कोंडोळी केले ते म्हणलं आता कोंडोळी करते, खात नाही दुसरं काही तिखट, म्हणलं तिखट करावं.
आणि आज आहे माझा उपवास शुक्रवारचा. आणि खरंच मला काल एवढा मोठा अनुभव आलाय ना महाराजांचा, पण मला व्हिडिओ नाही बनवता आला. मी उद्याच्याला नक्की व्हिडिओ टाकेन. स्वामींचा अनुभव खूप मोठा आलाय आणि तोही गुरुवारच्या दिवशीच आलाय. गावाकडे जास्त लाईट नसते, जास्त उजेड नसल्यामुळं म्हणजे एवढं क्लिअर नाही दिसत. हे बघा, छोटासा बल आहे फक्त. आणि संध्याकाळी एवढं हे नसतंय, म्हणजे उजेड नसतो गावाकडं सिटीसारखा. तर खरंच मला एवढा मोठा अनुभव आलेला ना काल स्वामींचा, खूप मोठा. तुम्हाला तर माहीत आहे की मी पाठीमागं गळ्यातलं घेतलेलं, 3 तोळ्याचं गळ्यातलं होतं आणि मला माहितीच नव्हतं ते गळ्यातलं कुठे आहे. आणि मला असं वाटायचं माझ्या मिस्टरांनी ते बॅगेत टाकलंय आणि गावाकडं, तुम्हाला सांगितलं ना मी हॉस्पिटलला गेले आणि त्याच दिवशी मी दुपारनंतर गावाकडं आले. आणि मला असं वाटलं की मी ते गळ्यातलं आहे ना बॅगेमध्ये टाकलं, माझ्या मिस्टरांनी बॅगेत ठेवलं आणि ते गळ्यातलं खरं तर मुंबईमध्येच राहिलं होतं, 3 तोळ्याचं गळ्यातलं होतं. आणि खरं म्हणजे आमच्या इथं एवढ्या चोऱ्या होत्यात ना, भरपूर साऱ्या चोऱ्या होत्यात तिथं, दिवसा पण चोरी होते आमच्या तिथे. आणि 4 ते 5 दिवस झाले मी गावाकडे येऊन. आणि जेव्हा मी खरंच काल परत जायचं म्हणून बॅग भरायला गेली तेव्हा मी बघितलं तर गळ्यातलं नव्हतं. आणि मला एवढं माहिती नव्हतं की गळ्यातलं तिथंच आहे म्हणून. मी एवढी रडायची, मम्मी रडायची, सगळेच रडायचे की 3 तोळ्याचं गळ्यातलं आहे आणि आत्ताच घेतलं आणि काय झालं. मला असं वाटायचं ते चोरीला गेलं, इथंच कुणीतरी बॅगेत काढून घेतलं, काहीतरी प्रवासात हरवलं. एवढी रडायचे, माहीत नाही मला काय झालं होतं. अक्षर आत्ताच घेतलेलं आणि एक महिना पण नव्हतं झालं ते घेऊन. आणि माझे मिस्टर बोलले की घरी असेल, घरी बघ. आणि माझ्या बहिणीची एक मुलगी आहे, तर ती मी गेल्या वेळेस सोबत घेऊन गेलते, तर ती मला बोलली की मावशी ते गळ्यातलं आहे ना तिथंच असेल रूममध्ये कपाटात बघ. आणि खरंच मी आमच्या बाजूवाले पाठवले आणि बाजूवाल्यांना लॉक तोडायला लावलं. एक प्रकारे अशी भीती पण वाटत होती की खरंच त्याच्यामध्ये आहे की नाही आणि लॉक कशाला तोडायचं. आणि खरंच जेव्हा लॉक तोडलं ना तेव्हा समजलं की माझं गळ्यातलं आहे ना कपाटामध्येच होतं. विचार करा की जिथे ना दिवसा पण चोरी होते तिथे 5 दिवस संध्याकाळी पण आमच्या शेजारी पण कुणीच नाही, सगळे गावाकडे गेलेत. आणि खरंच माझ्या महाराजांनी तेवढी राखण केली. एवढं 3 तोळ्याचं गळ्यातलं ना माझं जिथं ठेवलेलं तिथं व्यवस्थित होतं, पण मला माहिती नव्हतं ते तिथंच आहे. आणि मला असं वाटलं माझ्या मिस्टरांनी घेतलं आणि मी चेक पण नाही केलं. मी एक म्हणजे ज्वेलरीचं पॉकेट आणलं होतं, त्याच्यामध्ये माझे सगळे दागिने होते आणि मला असं वाटलं की ते पण त्याच्यातच आहे.
पण खरंच माझ्या महाराजांनी ना 4-5 दिवस म्हणजे महाराजांनीच ते गळ्यातल्याची राखण केली, महाराजांनीच म्हणजे सगळं हे केलं. आणि काल गुरुवार होता आणि जेव्हा माझं गळ्यातलं सापडत नव्हतं तेव्हा मी खरंच म्हणलं की महाराज आज तुमची परीक्षा आहे आणि मला माहित नाही की माझं गळ्यातलं सापडलंच पाहिजे. मी प्रदीप दादांना सुद्धा कॉल केला आणि दादांनी मला काहीतरी सेवा दिली थोडीफार, घोराष्टक स्तोत्र, आणि सांगितलं की हा तुझ्या गळ्यातलं सापडून जाईल. आणि खरंच माझं गळ्यातलं 1 ते 1.5 तासामध्ये सापडून पण गेलं. खरंच हा गुरुवारी आलेला खूप मोठा अनुभव आहे माझ्यासाठी. कदाचित ते जर गळ्यातलं सापडलं नसतं तर मला नाही माहिती माझं काय झालं असतं, पण खरंच हा खूप मोठा अनुभव आहे माझ्यासाठी. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.